नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, तन्वी तिच्या रूममध्ये येऊन बसलेली असते. तिच्या मागोमाग कल्पना आणि अश्विन देखील तिथे येतात आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करतात. तन्वीचा हात हातात घेऊन कल्पना म्हणते, अगं मला तुझा खूप अभिमान वाटत आहे, कारण एका नवऱ्याच्या पाठीशी तू खंबीरपणे उभी राहिलीस. तन्वी म्हणते, अहो पण या बदल्यात मला काय मिळालं? संशय आणि अपमान. तन्वी म्हणते की अर्जुन आणि सायली यांचा तर माझ्यावरती कधीच विश्वास बसणार नाही. कल्पना म्हणते, अगं जाऊ दे, नको विचार करत बसू. अश्विन म्हणतो, तन्वी मी तुला किती वेळा सांगितलं आहे, दादा आणि त्या सायलीचं बोलणं मनाला लावून घेऊ नकोस. हे बघ, आम्हाला तुझा खरेपणा समजलाय ना, एवढंच बास आहे. तन्वी म्हणते, माझं नशीब म्हणून तर चांगलं आहे, पूर्ण आजी आणि तुम्ही दोघे नेहमी माझी बाजू घेतात. कल्पना म्हणते की तू घरामध्ये कधीच एकटी पडणार नाही, आम्ही तुझ्यासोबत आहोत. आम्हाला चांगलंच कळलं आहे कोणावरती विश्वास ठेवायचा आणि कोणावरती नाही. असं म्हणून कल्पना तिथून निघून गेलेली असते. आणि अश्विन म्हणतो, आता तरी खुश हो, हस जरा. त्यामुळे सगळे हसतात आणि अर्जुन त्याच्या खोलीत असतात. बाकी कल्पना तिथून निघून गेलेली असते. इकडे अर्जुन आणि सायली आपल्या रूममध्ये आलेले असतात. तन्वीचं खोटं बोलण्यानी तर हद्दच पार केली असं अर्जुन म्हणत असतो. त्यानंतर सायली जर खोटं बोलण्याची एखादी, अर्जुन म्हणतो, सायली जर एखादी खोटं बोलण्याची कॉम्पिटिशन असती ना तर प्रियाला गोल्ड मेडलच मिळालं असतं. बाकी काही असू दे, ही बरोबर खोटं बोलून सगळ्यांना आपल्या बाजूने करून घेते. सायली म्हणते, आणि घरच्यांचा तिच्यावर असणारा आंधळा विश्वास, याच गोष्टींचा तर मलाही खूप त्रास होत आहे. अर्जुन म्हणतो की मला वाटते ना मिसेस सायली, आपल्या घरच्यांनी ठरवूनच टाकले की ती सायली कधी चुकू शकत नाही आणि ती कशी खरी आहे हे नेहमी आपल्याला दाखवत राहतात, परंतु कधी त्यांच्यासमोर तिचं खोटं पडणार आहे हे काय माहिती नाही आहे. इतक्यात अर्जुनचा फोन वाजतो. चैतन्य म्हणतो, अर्जुन अरे गुड न्यूज आहे, विराज सरांनी तन्वीच्या चौकशीसाठी परमिशन दिली आहे. अर्जुन म्हणतो, ग्रेट, मला माहिती होतं की कोर्टची ऑर्डर असल्यामुळे सिनियर आता नाही म्हणू शकत नाही. चैतन्य म्हणतो, मी सायकोलॉजिस्टची उद्याचीच अपॉइंटमेंट बुक केलेली आहे आणि हे कन्फर्म केल्यामुळे अर्जुन म्हणतो, फॅन्टॅस्टिक, तसंही चांगल्या कामासाठी वेळ घालवायचा नसतो. प्रियाचा खोटेपणा बाहेर आणण्याइतकं चांगलं काम असू शकत नाही. चैतन्य म्हणतो, हो अगदी खरं आहे, let's hope for the best, चला भेटूया. असं म्हणून चैतन्याने फोन ठेवलेला असतो. अर्जुन म्हणतो, यस चैतन्य, भेटूया आपण, असं त्यांचं बोलणं झालेलं असतं. सायली येऊन विचारते काय झालं, तेव्हा अर्जुन म्हणतो की प्रियाची सायकोलॉजिस्टसमोर चौकशी होणार आहे आणि ती उद्याच होणार आहे. सायली देखील खूप खुश होते आणि अर्जुन म्हणतो, खूप मोठी न्यूज आहे.